इस्त्री इस्त्री बघा, इस्त्री आता आपण इस्त्री करीत हिंडू. हो काय हो, जेवण खायला नाश्ता करायला काय इडली काय? दादा, ह्यो किल्ला कोणता हो?
रामशेज किल्ला आहे तो.
आ
रामशेज किल्ला.
रामशेज. ज्या रामशेज किल्ल्याच्या खाली उभा आहे, जे तुम्ही आता पाहिला आहे, 3200 फूटवर हा किल्ला आहे तो. आणि याची माहिती तुम्हाला थोडक्यात सांगतो. जेव्हा भगवान श्रीराम श्रीलंकासाठी जात होते का, त्या टायमाला काही दिवस जे आहे ना आपल्या श्रीरामाने इथं मुक्काम केला होता बघा. मित्रांनो, सायकलच चालली ना भाऊ, आता डायरेक्ट पुढच्या काळात दिसून राहिले. एवढा बेकार धुकं पडलाय, मी आता एका जागेवर थांबलो इथं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मस्तपैकी राळा. आज आहे शनिवार, तर आजचा व्हिडिओ खूपच मस्त होणार आहे मित्रांनो. तर हे बघू शकता इकडं पाठीमागं आपली सायकल आणि आपला टेंट, ते इकडं पाठीमागं टेंट लावलेला मी मस्तपैकी. तर हे इकडं एक आपलं मस्त हॉटेल होतं, ते एका मित्राचं आपलं, म्हणजे जे आपले मित्र कंपनी आपले व्हिडिओ पाहणारे, तर त्यांचं हॉटेल होतं, तिथं थांबलो होतो मी, स्टे केला होता मस्तपैकी. तर कालचा व्हिडिओ नाशिकचा आपला मस्तपैकी पंचवटी घाटचा व्हिडिओ आपण बनवला होता काल, मस्तपैकी पोस्ट पण केला. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आपल्या, नाही का. आणि भरपूर सारा ऊन पडलेलं आहे, सकाळचे 10:30 वाजले, पटकन निघावं लागेल मला आता. तर काय अडचण नाही मित्रांनो, मस्तपैकी निघू. आज आपण मस्तपैकी काहीतरी नवीन ठिकाण पाहू, हे तुम्हाला आवडेल नक्की. आणि इथून आपण लवकरात लवकर निघणार आहेत आणि आपल्याला पुढं पण जायचं आहे लवकर सुरतसाठी. तर ठीक आहे, पटकन निघूत. आता सकाळी मस्तपैकी चहा वगैरे घेतलेला आहे आणि नाश्ता बिष्टा करणार आहेत परत चालू चालूमध्ये वाटाणी. तर काय अडचण नाही मित्रांनो. कसा वाटला कालचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ पूर्ण पहा, कसा वाटला ते पण सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सायकल यात्रा करतो मी गुजरात सिरीज, आपली सिरीज नंबर 5 आहे सध्या, आज 5वा दिवस आहे. तर ठीक आहे मित्रांनो, गुजरातला आपण जाणार आहेत, गुजरातचे चांगले चांगले स्पॉट पाहणार आहेत. तर गुजरातला जाताना जेवढे पण स्पॉट लागते ना आपले गुजरातला त्या रूटने, तर त्या रूटचे पण आपण सगळे स्पॉट पाहणार आहेत. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर खाली सबस्क्राईब कलरचं बटन आहे, सबस्क्राईबवर नक्की दाबा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका. तर ठीक आहे मित्रांनो, चला. तर आपली सायकल लावली होती मस्तपैकी आणि तिकडे पलीकडे टेंट लावला होता. तर हे हॉटेल आहे मित्रांनो आणि तिकडे त्या साईडला रोड आहे, रोड वाहतोय मरणाचा, नाही का. तो तिकडं ते तुम्हाला डोंगर दिसतोय ना, त्या डोंगरावरती काल एक मंदिर दाखवलं होतं मी तुम्हाला. तर कालचा व्हिडिओ नसेल पाहिला तर त्या आताच जाऊन पहा, मस्त ड्रोन शूट केला होता. आणि ते मंदिर जे आहे ना खास म्हणजे ते मंदिर मित्रांनो डोंगरावरती वरती डायरेक्ट डोंगरावरती असल्यामुळं एकदमच सुंदर दिसतं ते मंदिर. तर नसेल पाहिलं तुम्ही तर कालच्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्की पहा. काल मी जिथे थांबलो होतो तिथं जे आहे ना मला एका जे आपले 10-5 लोक होते, तर त्यांनी सगळा सत्कार वगैरे केला माझा. आणि त्या सत्कारामध्ये मला जे आहे ना ही वस्तू गिफ्ट दिली होती. तर आता मी अनबॉक्सिंग करतोय, बघायचं मला काय आहे. मला हे दिलं होतं त्यांनी, तर आता बघू आपण काय आहे याच्यामध्ये. नंबर. आणि त्यांनी मला माझा सत्कार केला आणि मला म्हणजे माझा नाही सत्कार केला, हे सत्कार तुमचा झाला, सगळ्यांचा आपला सत्कार झाला की बाबा तुम्ही सगळं प्रेम दाखवता नाही का. सत्कार आपला नाही, सगळ्यांचा सत्कार म्हणायला काय अडचण नाही का.
इस्त्री इस्त्री बघा इस्त्री, आता आपण इस्त्री करीत हिंडू. आता कपडे चांगले टाकाटाकमध्ये राहते ना आपले. तर फायनली मित्रांनो आपली सायकल वगैरे मस्त रेडी केली आहे, बघू शकता. सगळं टेंट वगैरे लावलं, टेंट काढला लावला मस्त, बराच वेळ लागला पण फायनली मस्तपैकी रेडी वगैरे झालो. आता निघतो मस्तपैकी मी. आपलं एक किल्ला आहे समोर, एक किल्ला मोठा डोंगरावर किल्ला आहे, तर त्या किल्ल्याचा शूट करू मस्तपैकी. चला ह्या हॉटेलवरती आलेलो आहे. नाशिकपासून थोडंसं 10 किलोमीटर पुढे आले का तुम्ही, रोड आहे बघा मेन, हा रोड जातो इकडे सुरतला, हा रोड सुरत वापी मार्गी. तर इथं एक अमृत हॉटेल, अमृतपान म्हणून एक हॉटेल आहे, तिथं मी आलो होतो. निघतो मी आता मस्तपैकी. उशीर झाला आपल्याला, 12 वाजता आलेले इथं. आता नाश्ता बिष्टा करू कुठंतरी. दादा मला म्हणले होते ते तसे सगळे की बाबा इथं नाश्ता करा आमच्या दोघं हॉटेलवर, पण त्यांना उशीर होईल त्याच्यामुळे आपल्याला ते म्हणले ते थांबा थोडंसं. त्याच्यापेक्षा म्हणलं आपण इकडे पुढं मस्तपैकी इथं नाश्ता करू. हो काय हो जेवण खायला नाश्ता करायला काय इडली काय मेंदू वडा. बघा मित्रांनो इडलीचा कार्यक्रम चालू आहे सकाळ सकाळी गरम. बरं कितीला इडली? 40 रुपयाला. किती वेळ लागणार आपल्याला बनायला? झाले का? हां ओके ओके, चला मग चला नाश्ता करतो मी आता. इडली सांबार खातो मित्रांनो मस्तपैकी मिक्समध्ये. इथे थांबलो तो, आपली सायकल लावली तिथं बघा समोर. मित्रांनो मस्तपैकी किल्लाच्या जवळजवळ आलोय. किल्ला आहे याचं नाव. दादा हे किल्ला कोणता हो?
रामशेज किल्ला आहे तो.
आ
रामशेज किल्ला.
रामशेज. हे बघा समोर तो किल्ला आहे, त्या शेजारी बघा वर बघा कसं धुकं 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 झालंय मस्तपैकी. तर चला पटकन आपण निघू आता, जाऊ किल्ल्याच्या जवळ नाही का. इथं रामशेज किल्ल्याच्या खाली उभा आहे, जे तुम्ही आता पाहिला आहे 3200 फूटवर हा किल्ला आहे. आणि रामशेज म्हणजे राम आणि सीताचं हे एक मंदिर असणार आहे वरती. मी तर सायकल थांबवली रोडच्या शेजारी, इकडं रोड आहे आणि इकडं थोडीशी शाळा होती एक, त्या शाळेच्या शेजारी आपली एक सायकल थोडीशी थांबवली, कारण आपल्याला ड्रोन जे आहे ना लँड पण करता नाही नाही का, एवढी मोठी जागा आहे. तर आता इथून मस्त ड्रोन शूट करतो आणि याची माहिती तुम्हाला थोडक्यात सांगतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातला हा किल्ला आहे मित्रांनो. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात मुघलांविरुद्ध जे ना 5.5 वर्ष लढा या किल्ल्यासाठी दिला होता आणि सर्वात जास्त वर्ष लागली होती बघा. सर्वात जास्त दिलेले म्हणजे सगळ्यात जास्त काळ हा याच किल्ल्यासाठी मुघलाविरुद्ध लढण्यासाठी लागला होता मित्रांनो. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातला हा किल्ला आहे. हा 5.5 वर्ष मुघलांना हा किल्ला घेऊनच दिला नाही, म्हणजे संघर्ष केला बघा या किल्ल्यासाठी. जेव्हा भगवान श्रीराम श्रीलंकासाठी जात होते का त्या टायमाला काही दिवस जे आहे ना आपल्या श्रीरामाने इथं मुक्काम केला होता बघा. काही दिवस इथं श्रीराम आणि त्यांची सगळी टीम, त्यांची सगळी सेना इथं जी आहे ना मुक्कामाला थांबली होती. याच किल्ला आहे, ह्योच किल्ला आहे ते रामशेज किल्ला म्हणून. तर कदाचित या किल्ल्याचं नाव त्याच कारणामुळे रामशेज असं पडलेलं आहे. खूप मोठा किल्ला आहे, बघू शकता तुम्ही. दऱ्याखोऱ्यात नाही आहे जास्त, अडचणीत किल्ला नाही मित्रांनो. एकच सपाट सपाट असा डोंगर आहे. या डोंगरावरती हा किल्ला झालेला आहे, बांधलेला आहे, उभारण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट बघा, श्रीरामाने ज्या टायमाला इथून श्रीलंकाला जायचं होतं त्या टायमाला किती म्हणजे किती मस्त नाव पडलं बघा रामशेज म्हणून. इथं मुक्काम केला होता पहिला असं हे किल्ला असा पाहिला नसणार आहे, कारण फक्त डोंगरच असणार आहे. डोंगरावरती श्रीरामाने आपल्या मुक्काम केला होता इथं. तोफा फिफा काही नव्हत्या बरं का, तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर. आणि ह्या किल्ल्यावर बचावसाठी तुम्हाला सांगू का काय वापरलं होतं, प्राण्यांचे कातडे आणि लाकडांपासून बनवले गेलेले तोफा किंवा हत्यारं ह्या किल्ल्याला वाचवण्यासाठी बनवले होते मित्रांनो. बघा म्हणजे विशेष म्हणजे काय माहिती आहे का, या किल्ल्यावर एकही तोफ नाही अजून पण, पण त्या टायमाला तोफं पण नव्हती, आता नाही त्या टायमाला पण नव्हती. बचावसाठी प्राण्यांचे कातडे आणि लाकडांचा एक वस्तू बनवली असत्या जेणेकरून की बाबा ते बचावसाठी होतं. ट्रॅकिंग करायची आहे तर या ट्रॅकिंगसाठी एक महत्त्वाचा किल्ला ठरला जातो मित्रांनो. ट्रॅकिंगसाठी एक नंबर किल्ला आहे, ट्रॅक करू शकता तुम्ही. नाशिकपासून फक्त एक मला वाटतं 5.5-6 किलोमीटर, जास्तीत जास्त 8 किलोमीटर मित्रांनो हा किल्ला आहे. ज्या टायमाला तुम्ही वापी सुरत रोडला जाताना, तर वापी सुरत रोडला जाताना राईट साईडला हा किल्ला आहे मित्रांनो, ramshej killa म्हणून ओळखला जाणारा. मस्तपैकी आपल्या रामशेज गडाचा शूट घेतलेला आहे मस्तपैकी. मी ड्रोनवर का गेलो नाही माहिती आहे का, कारण इथून जे आहे ना हाईट जास्त आहे त्याची, आणि आपलं मिनिमम इंडियामध्ये जे आहे ना 150 फूटवर जातं ड्रोन, जास्त वर जात नाही. जे 150 मीटर जातं वर आणि 1500 फूट वर जातं. 150 मीटर आणि म्हणजे 1500 फूट नाही का. तर हे 3200 म्हणजे निम्म्याच्या वर, निम्मच गेलो होतं, अर्धच गेलो होतं, अर्धवर राहिलं होतं जायचं. तर आपण वरती जर गेलोच तर आपण पूर्ण घेऊ शूट, जर बघू आपण काय होतं काय नाही. तर बघू आपण जाण्याचा प्लॅन प्रयत्न करू वरती. वरती म्हणजे सायकल घेऊन जिथपर्यंत सायकल आपली चढन तिथपर्यंत आपण तिथून फ्लाय करू शकतो ड्रोन नाही का. तर ठीक आहे, चला मस्तपैकी. तर अजून आता जेवण वगैरे नाही केलं मी, जेवण वगैरे करतो कुठेतरी आणि मग आपण मस्तपैकी बाकीचं शूट घेऊ. तर ठीक आहे मित्रांनो, आपण मस्तपैकी परत ड्रोन वगैरे बांधलेलं आहे, आपण निघूयात आता नाही का. आभाळ आलेलं आहे बघू शकता. हे दादा भेटलेत आपली इथं, जे की इथं प्रॉपर राहणार इथं, ते आपले व्हिडिओ पाहतात, फॉलोअर्स सबस्क्रायबर्स आपले. ठीक आहे मित्रांनो, चला मित्रांनो आता जेवण करायला बसलेलो आहे मी मस्तपैकी. इथं जवळच हॉटेल होतं आपले, हे दही देऊ राहिले याच्यामध्ये चपात्या आणि मिक्स व्हेज भाजी. त्याच्यानंतर आपलं चार्जिंगला लावलेलं आहे बघा, इथं सगळं चार्जिंग लावून ठेवलं इथं. हे सगळं काही बॅटरी वगैरे आपली नाही का, टोटल गोष्टी चार्जिंग लावल्या. सायकल तिकडे लावली ती दारामध्ये, काय अडचण नाही. ठीक आहे मित्रांनो, जेवण वगैरे करतो मस्तपैकी आता नाही का. चला तर मित्रांनो, थोडासा पुढं आल्यानंतर मी मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि आपला ड्रोन शूट घेतला मस्तपैकी रामशेज शेज किल्ल्याचा. आणि पुढं आल्यानंतर हे बघा, हे बघा, मला कमेंट करून नक्की सांग की बाबा ही कोणती शेती आहे, याला काय पिकवलं जातं नाही का. हा बघ, मला तुमच्या कमेंटची वाट बघतो मी, हे नक्की सांगा मला काय आहे. विदर्भामध्ये मी सध्या इकडं जे आहे ना विदर्भ आहे सगळा. तर नाशिकच्या पुढं आल्यानंतर एक उमरेला काहीतरी गाव आहे, उमरेला काहीतरी. तर त्या गावामध्ये ते गाव क्रॉस करतो मी सध्या, त्या गावामधून पुढे चाललेलो आहे मी. आणि नजारा बघा, फक्त सगळं धुकं धुकं झालंय. अचानकच वातावरण चेंज झालं मित्रांनो. इकडचं पुढचं त्या जिथं मी थांबलो होतो का, जेवण वगैरे केलं का, तिथं वातावरण वेगळं होतं आणि इकडं डायरेक्ट धुकं धुकं झालं सगळं, भयानक वातावरण झालं आहे. ते तिकडे बघा समोर ढग डायरेक्ट दिसत नाही, डायरेक्ट वरून आबाळामध्ये जाय ना, ढग डायरेक्ट खालून व्हायला लागलेत नाही का, भयानक. बोलावं तेवढं कमी यासाठी, वातावरण लय खतरनाक झालंय. आणि याच्याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा नाही का. तर चला आपला लवकरात लवकर पुढचा सफर किती लांब जातो. आज 5:30 वाजता झाले दादा, एक तासामध्ये आपण थांबू, पण एक तासामध्ये कमीत कमी 30 किलोमीटर आपण जाऊ शकतो किंवा 20 किलोमीटर जाऊ शकतो आपण मिनिमम. चला let's go. रे मित्रांनो, सायकलच चालली ना भाऊ, आता डायरेक्ट पुढच्या काळात दिसून राहिले. एवढा बेकार धुकं पडलाय. मी आता एका जागा थांबलो इथं मस्तपैकी, आपली इथं सायकल लावली, पण धुकं बघा ना तुम्ही, डायरेक्ट पुढची गाडी दिसत नाही डायरेक्ट. एका जागा थांबलो मी, आता बॅटरी बदलितो. आपली सकाळी बॅटरी चार्जिंग केली, त्याच्यानंतर एकच बॅटरी उडाली मध्ये, मी थोडा वेळ चार्जिंग केली होती. बॅटरी चार्जिंग केल्यानंतर त्याच्यानंतर मग एकच आपली बॅटरी उडाली, आता दुसरी बॅटरी लावतो मी. पण हे बघा धुकं आधी तिकडं खतरनाक धुकं तयार झालंय, पुढच्या गाड्या बिड्या काही दिसत नाही, डायरेक्ट शॉर्ट, खतरनाक विषय. बॅटरी बदली तुम्ही आता, मला सगळं सामान काढावं लागतं बॅटरी बदल, जसं की तुम्हाला माहिती आहे. एवढा बेकार धुक्का आहे ना, तुम्ही धुक्का बघून जे आहे ना पुढच्या गाडीचा अंदाज लावू शकत नाही मला, त्याच्यामुळे मी थांबलो. म्हटलं आता एकदा काय करतो, आणि नेमकं टायमा बॅटरी पण संपली. बॅटरी संपल्या मग मला थांबावंच लागलं. आज झालं लय बेकार आहे वातावरण. तुम्ही इकडे आले ना या साईडला, मी सध्या कुठे माहिती आहे का, मी कारंजली नाही का, कारंजली तुम्ही गुगल मॅपला सर्च करा, क्या अरे मी दिसतच नाही, कारंजली सर्च करा गुगल मॅपला, तुम्हाला कळून जाईल. चार्जर आता नवीन चार्जर आल्यामुळं आपल्याला हे चार्जर जे आहे ना माझ्याकडे नवीन आणलेलं, तर हे चार्जर मित्रांनो लई तर लई 1.5 तासामध्ये, लई तर लई 1.5 तासामध्ये, आवाज आहे ना बघा गाडी, लई तर लई 1.5 तासामध्ये चार्जिंग फुल करून टाकते चार्जर. बॅटरी लावतो एकदा नाही का. अहो कवर पाऊस चालू आहे काका, अय पाऊस कवर चालू आहे म्हणलं.
पाऊस सकाळ चालू आहे.
सकाळपर्यंत,
हा, सगळं सकाळ चालत आहे.
सकाळपासून चालूच आहे.
हो, चालत आहे.
तर मित्रांनो, थोडंसं पुढं आल्यानंतर जे एक हॉटेल होतं, मराचा पोत चालू बाहेर बघू शकता, मग मोकार हाल. स्लिपिंग बॅग पण ओली झाली बाहेरला ठेवल्यानंतर, म्हणजे थोडीशी बरं झालं लवकर थांबलो ना, जर पूर्ण ओली झाली असती तर. आपली सायकल मी मस्त वगैरे लावली हॉटेलवरती, एक हॉटेल इथं, ते दादांची परमिशन घेतली, ते म्हणजे थांबा लगेच नाही का. तर ओके, म्हणजे सायकल लावली मस्त पैकी. आता चार्जिंग वगैरेची सोय होऊन जाईल रात्रीच्या आपल्याला इथं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं जे आहे ना मित्रांनो, हे बघू शकता पाऊस बघा, फक्त पाऊस भरपूर सारा पाऊस झाला बाहेर, मोकार पाऊस चालू आहे भयानक. आणि धुका पण पडलाय, धुक्याने पुढचं काही दिसत नाही त्यामुळे. आणि 6:30 वाजले ॲक्च्युली, आता काय प्रवास करण्याचं महत्त्व नाही, का करून पण नाही, चालून पण फायदा नाही, नाही का, रिस्क घेऊन काही उपयोग नाही, त्याच्यामुळे म्हणलं थांबून घ्यावं. नऊ इथं जिथं थांबलेलो आहे ना मी, तिथं सगळे आपले मित्र कंपनी आले होते. इथं मला पाहिलं त्यांनी आणि पाहिलं पाहिलं मला खूपच छान वाटलं. ते म्हणले आम्ही सगळे व्हिडिओ पाहतो, खूप छान. कधीपासून पाहतो व्हिडिओ आपले?
सरांचे ब्लॉग आम्ही जवळजवळ 1-1.5 वर्षापासून बघतोय, एकदम बेस्ट.
अरे वा, धन्यवाद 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 सगळ्यांना, मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. आणि हे गाव कोणतं म्हणले?
चाचडगाव, आमचा चाचडगाव एकदम बेस्ट.
चाचडगाव. आमचा चाचडगाव. अरे वा,
नाशिक मधले एकदम चाचडगाव एकदम बेस्ट.
धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. इथं हॉटेलवर स्टे केला होता मित्रांनो.
आणि आम्हाला एकदम भारी वाटलं सरांना भेटून, की सरांना आम्हाला खूप भारी माहिती दिली सरांनी, त्याबद्दल एकदम सरांचं धन्यवाद.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. तर इथं टेंट लावला होता मित्रांनो या साईडला, आणि इथं टेंट लावून पलीकडे सायकल लावली आपण, तिथे पाहू शकता. आणि इथं दादांनी सगळे आले, ते म्हणले मला पाहिलं पाहिलं शॉक झाले, कारण मी पण ना इथं बेसिनमध्ये हात धुत होतो आणि त्यांनी मला पाहिलं आणि मग अचानकच आपली भेट झाली. मस्त वाटलं, खूप छान वाटलं नाही का.
अचानक भेट.
सगळ्यांना पुन्हा सगळ्यांना धन्यवाद आणि असाच आनंद जर आपले व्हिडिओ पहा. धन्यवाद.